अखेर लांजामधील महायुतीच्या नगराध्यक्षपदाचा उमेदवार जाहीर झाला असून सर्वसाधारणसाठी असलेल्या नगराध्यक्षपदासाठी महायुतीकडून सावली सुनील कुरूप यांचे नाव जाहीर करण्यात आले. सावली कुरूप या माजी नगराध्यक्ष सुनील उर्फ राजू कुरूप यांच्या पत्नी असून सावली कुरूप यांना बहुमताने निवडून आणण्याचा महायुतीतर्फे निर्धार करण्यात आला आहे. यावेळी महायुतीकडून लांजा बाजारपेठेत ढोलताशाच्या गजरात सर्व उमेदवारांचे अर्ज दाखल करण्यात आले. यावेळी आमदार किरण सामंत देखील उपस्थित होते. तसेच महाविकास आघाडीकडून देखील सर्व उमेदवारांचे फॉर्म भरण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने देखील लोक उपस्थित होते.
लांजा नगरपंचायतीच्या निवडणुकीनंतर सन्माननीय आमदार भैया सामंत यांच्या नेतृत्वाखाली विविध विकास कामे साध्य करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. परंतु प्रामुख्याने या ठिकाणी शहरामध्ये ड्रेनेजची व्यवस्था योग्य पद्धतीने व्हावी, नागरिकांना मुबलक पाणी पुरवठा व्हावा आणि छोट्या मोठ्या गोष्टी व्यापारी वर्ग यांच्या संदर्भामध्ये विविध व्यावसायिक यांना या ठिकाणी रोजगार उपलब्ध होईल यासाठी विशेष प्रयत्न करणार आहोत.
तसेच काही अपक्ष पक्षांनी देखील अर्ज दाखल केले आहेत. तसेच महाविकास आघाडी उबाठाकडून पूर्वा मुळे यांना नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. लांजा नगरपंचायतच्या समोर सकाळपासून मोठ्या संख्येने गर्दी दिसत होती. यावेळी पोलीस फटा देखील मोठ्या प्रमाणात मागवला गेला होता. मात्र हे सर्व नामनिर्देशन शांततेत पार पडले असे चित्र आज पाहायला मिळाले. ब्युरो रिपोर्ट, मुस्कान मुजावर, लांजा.
आपण पाहत आहात कोकण लाईव्ह, प्रत्येक बातमी आपली.